या कर्जत तालुक्यातील परिपूर्ण गृहिणी. सर्व महिला भगिनी.
3 आणि 4 क्रमांक झाले. 6, 5, 4, 3 झाले.
मी उर्मिला कैलास विचारे, मी वदप गावातील गृहिणी आहे. तर सुधाभाऊंनी शोध सुगरणीचा हा कार्यक्रम रॉयल गार्डन येथे राबवला होता. त्यात मीही सहभाग घेतला होता. तर मी आपल्या रानटी भाज्यांचा, रानभाज्यांचे 8 प्रकार करून आणले होते. 8 प्रकार करून आणले होते. तर त्यामध्ये माझा प्रथम क्रमांक आलेला आहे. त्या 8 प्रकारांमध्ये मी कुरडूची भाजी, आळूची भाजी, टाकळ्याची भाजी, भारंगेची भाजी, मोठ्याची भाजी या अशा 8 प्रकार करून आणले होते. तर हे रानटी भाज्या विदाऊट खतांनी बनलेले आहेत आणि आपल्याला शरीराला हानिकारक नाही आहेत. आपल्याला त्यापासून खूप प्रोटीन, खूप कॅल्शियम असे मिळतात. आणि सुधाभाऊंनी शोध सुगरणीचा हा कार्यक्रम, हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि बैलगाडा शर्यतीचा हा कार्यक्रम अशा मग खूप मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या संख्येने सगळेजण सहभाग घेतात आणि भाऊंचा हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने होतो. तर आम्हाला भावी आमदार सुधाभाऊ घारेच पाहिजे आणि आम्ही सगळ्या सगळ्या महिला आहोत, त्या सगळ्या सुधाभाऊंच्या पाठीशी खंबीरपणे आहोत. आणि आम्हाला आता असंच एक वाटते की आम्हाला आमदार सुधाभाऊसारखे नेतृत्व पाहिजे आणि भावी आमदार सुधाभाऊच होणार. धन्यवाद.
चे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसनं आज या ठिकाणी पाककला स्पर्धा आयोजित केलेली होती. या स्पर्धेसाठी कर्जत तालुक्यातील महिला भगिनींचा खऱ्या अर्थानं त्यांच्यामध्ये असलेल्या सुगरणीचा शोध घेत असताना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. 185 महिलांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आज आपण पाहिलं तर कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेस ही सन्माननीय सुधाकर घारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज निश्चितच आम्हाला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की सन्माननीय सुधाकर घारे साहेब यांनी कर्जत तालुक्यातील महिला भगिनींचा नेहमीच आदर सत्कार सन्मान केलेला आहे. आणि निश्चितच आज जर आपण पाहिलं तर समाजातील विविध घटकांचा विचार करत असताना, त्यांच्या भल्याचा, त्यांच्या विकासाचा विचार करत असताना माझ्या या महिला भगिनींच्याही कलागुणांना वाव मिळावा म्हणून त्यांनी एक हक्काचं व्यासपीठ या ठिकाणी निर्माण करून दिलेलं आहे. आणि म्हणूनच मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की कर्जत तालुक्याच्या राजकीय पटलावर कोणत्याही नेत्यापेक्षा एक पाऊल पुढे टाकत माननीय सुधाकर घारे साहेबांनी नेहमीच महिला भगिनींचा आदर आणि सन्मान केलेला आहे.